जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E, New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि एम एस बी टी शी संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics आणि telecommunication, polytechnic courses civil engineering आणि mechanical engineering, B S C courses information technology आणि कम्प्युटर सायन्स. आमचा पत्ता sindhudurg रेल्वे स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क झिरो तेवीस बासष्ट दोनशे नव्याण्णव एकशे सत्त्याण्णव.
देशात मान्सून दक्षिणेकडील प्रदेशात सामान्य स्थितीत पुन्हा सक्रिय झाला आहे. पुढील चार ते पाच दिवस मान्सून या ठिकाणी सामान्य स्थितीत राहणार आहे. दरम्यान kokan, मध्य महाराष्ट्र, गोवा या भागात अतिवृष्टीची शक्यता आहे. या संदर्भातील माहिती हवामान विभागानं बुलेटिनमध्ये दिली आहे. महाराष्ट्रातील कोकणात सोळा, अठरा आणि एकोणीस जुलैला तर मध्य महाराष्ट्रात अठरा ते वीस जुलैला रेड अलर्ट जारी केला असून गोवा, गुजरात, संपूर्ण दक्षिण कर्नाटक, तामिळनाडू, कर्नाटकचा किनारी भाग या ठिकाणी सोळा जुलै रोजी हवामान विभागाकडून रेड अलर्ट जारी केला असून अतिमुसळधार ते अतिवृष्टीची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.